नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेण ते गणपतीवाडी बायपास मृत्यूचा सापळा, मोटारसायकल अपघातात तरुणाचा मृत्यू. गेल्या 15 दिवसात आंबेगाव पेण या दरम्यान 2 अपघात झाले. 2 अपघातामध्ये 3 तरुणांना जीव गमवावा लागला. काल रात्री झालेल्या अपघातामध्ये राज वसंत पवार वय वर्ष 24 राहणार गंगाळाली आणि त्याचा मित्र करण चंद्रवास प्रसाद वय वर्ष 22 राहणार वडगाव हे दोघे आंबेगाव ते पेण दुचाकीवरून प्रवास करत होते. दुचाकी नंबर MH 06 BY 5723 असून ही गाडी हॉटेल टिक्का येथे आली असता एक अनोळखी वाहनाने या दुचाकीला धडक दिली. या धडकेमध्ये राज वसंत पवार याच्या डोक्याला दुखापत होऊन तो जागीच मृत्यू पावला, तर त्याचा मित्र करण प्रसाद याच्या उजव्या पायाला दुखापत झाली आहे. त्याला पुढील उपचारासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मात्र या अपघातातील अनोळखी वाहन चालक धडक देऊन खबर न देता पळून गेला आहे. याबाबत पेण पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 266 भारतीय न्याय संहिता चे कलम 106 इंटू ब्रॅकेट 1, 281, 125 इंटू ब्रॅकेट अ इंटू ब्रॅकेट ब, मोटार वाहन कायदा कलम 184 नुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली व पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या नेतृत्वाखाली पेण पोलीस ठाणे करत आहे. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.